दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सातपूर औद्योगिक वसाहतीत असलेल्या भवानी मातेच्या यात्रा उत्सवात दरवर्षी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर एकमेकीला बांधलेल्या बारा गाड्या ओढल्या जातात. ऐतिहासिक परंपरा असलेल्या सातपूर भवानी माता यात्रा उत्सव समितीच्या अध्यक्षपदी गोकुळ निगळ यांची निवड करण्यात आली आहे. तसेच यंदा गुढीपाडव्याच्या दिवशी बारा गाड्या ओढण्याचा मान कृष्णा निगळ यांना मिळाला आहे. यावेळी भवानी माता यात्रा उत्सव समितीचे अध्यक्ष गोकुळ निगळ व बारा गाड्या ओढण्याचा मान मिळालेले कृष्णा निगळ यांनी आपले मनोगत व्यक्त केलंय.
सुमारे सतराशे पाच वर्षापासून सालापासून या आपल्या सातपूर गावामध्ये भवानी मातेची यात्रा भरते. गुढीपाडव्याच्या दिवशी ही खूप भव्यदिव्य अशी मोठी यात्रा असते. या यात्रेनिमित्त सातपूर परिसरातील सर्व महिला या पाडव्याच्या दिवशी पुरणाचा नैवेद्य घेऊन अम, देवीला दाखवतात व संध्याकाळी साडेपाच वाजता निगळ गल्लीमधून गणेशाची संवाद अशी मिरवणूक निघती. सर्व देवदेवताचं दर्शन घेऊन शेवटी बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम असतो. या ठिकाणी साडेपाचला त्र्यंबक रोडवरती बारा गाड्या बांधलेल्या असतात. तो बारा गाड्याचा कार्यक्रम आयोजित केला जातो.
अ, नक्कीच अ, खूप आनंद होत आहे याबद्दल. अ, मी सर्व गावकऱ्यांचे आणि अ, भाविकांचे आभार व्यक्त करतो. अ, हा सोहळा अ, यथोचित पार पाडावा अशी मी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो.
तसेच यावेळी समितीचे माजी अध्यक्ष लक्ष्मण घाटोळ यांनी देखील अधिक माहिती दिली आहे.
सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील सातपूर जत्रा उत्सवाच्या निमित्त बारा गाड्यांचा कार्यक्रम सातपूरमध्ये होतोय आणि या सगळ्या जत्रा उत्सवाच्या अध्यक्षपदी आपले मार्गदर्शक, आमचे मार्गदर्शक माननीय गोकुळ भाऊ निगळ यांची सर्वानुमते या ठिकाणी नियुक्ती झाली, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन करतो. खरं तर सातपूर बारा गाड्यांचा जो सोहळा आहे किंवा जो उत्सव आहे याची परंपरा काय आहे, त्याचा इतिहास काय आहे, हे सगळं आपल्याला ज्ञात आहे. गेल्या अनेक वर्षापासून हा सगळा सोहळा सर्वच वर्तमानपत्रांचे प्रतिनिधी, सर्वच स्थानिक वाहिन्यांचे, राज्यस्तरीय वाहिन्यांचे प्रतिनिधी ते कव्हर करत असतात. त्यामुळे हा सोहळा काय आहे हे नव्याने सांगण्याची गरज नाही आहे. परंतु यावर्षी देखील हा सोहळा जो आहे तो अभूतपूर्व असा करण्याचा आपला प्रयत्न असेल.
सातपूरला प्राचीन काळापासून गुढीपाडव्याच्या दिवशी बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम आयोजित केला जातो. हा कार्यक्रम पाहण्यासाठी हजारो नागरिक येत असतात. दरवर्षी गुढीपाडव्याला एकमेकीला बांधलेल्या बारा गाड्या ओढल्या जातात. गाड्या ओढणाऱ्याला श्री गणेश असे संबोधले जाते. अर्धनारी नटेश्वराची वेशभूषा करून श्री गणेशा बारा गाड्या ओढून विवाहस्थानापर्यंत नेतो. अठराशे ऐंशी मध्ये काशीराम निगळ यांना पहिल्यांदा बारा गाड्या ओढण्याचा मान मिळाला होता. तेव्हापासून ही परंपरा अखंडितपणे सुरू आहे. तर यंदा कृष्णा निगळ यांना हा मान मिळालाय. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.